देशासाठी जागृत झाला बाबू गेनू शहीद झाला. शूरवीराने अर्पिला आपुला प्राण प्राण प्राण. शूरवीराने अर्पिला आपुला प्राण प्राण प्राण. महात्मा गांधींचा चेला सत्याग्रही सामील झाला. स्वदेशाचा अभिमानी वीर जन्माला अग्रणी. रक्ताचे केले पाणी बलिदान दान दान. रक्ताचे केले पाणी बलिदान दान दान. कापड विक्रीच्या उठाय मला बाबू गेनू सरसावला. मोटर लारी आली रस्त्याला बाबू गेनू आडवा झाला. गोरासाहेब चकित झाला म्हणे छान छान छान. गोरासाहेब चकित झाला म्हणे छान छान छान. गोरासाहेब म्हणे खवळला हट जावो बोले बाबूला. गरजून बाबू बोलला गाडी चालव माझ्या अंगाला, नाही भिणार मी मरणाला. ठेव ध्यान ध्यान ध्यान, नाही भिणार मी मरणाला. ठेव ध्यान ध्यान ध्यान. बाबूचे हे बोल ऐकून हिंदू ड्रायव्हर मनी शरमून गाडीतून खाली उतरून साहेबाला बोले रागान, नाही घेणार भावाचा मी प्राण, देशासाठी नाही बेईमान हीच आन आन आन. देशासाठी नाही बेईमान हीच आन आन आन. गोरासाहेब लाल बुंद झाला बैसला गाडी चालवायला. भरधाव सोडली गाडीला दोन्ही चाके भिडली अंगाला. देहाचा चुराडा झाला गेला प्राण प्राण प्राण. देहाचा चुराडा झाला गेला प्राण प्राण प्राण. रक्ताचे कारंजे उडती सारी जनता हळहळ हळती. एकोणीसशे तीस सालाला डिसेंबर बारा तारखेला हसत हसत गेला स्वर्गाला भाग्यवान वान वान. हसत हसत गेला स्वर्गाला भाग्यवान वान वान. कोंडाबाईच्या पोटी जन्मून माळुगे पडवळ गावी जन्मून बाळ बाबू झालं पावन. सारी जगत यात्रा लाखान हार पुष्प वाजली येऊन धन्य धन्य करती वंदन रत्न खान खान खान. धन्य धन्य करती वंदन रत्न खान खान खान. भारत माता की.